मिरज मतदारसंघातून विज्ञान मानेना विजय करा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे अध्यक्ष जयलाप शेख मिरज येथे पार पडलेल्या भीम आर्मीच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना उद्देशून शेख म्हणाले की मिरज मतदारसंघात विज्ञान मानेसारखा तरुण तडफदार जनहितासाठी काम करणारा व जनसामान्याची गरज ओळखून शासन दरबारी प्रकारपणे जनतेचे प्रश्न मांडून सोडवणारा एक सामान्य कार्यकर्ता असून या सामान्य कार्यकर्त्याला आमदार करण्याची ताकद मतदात्याला आहे व संविधान वाचवण्यासाठी व आरक्षण टिकवण्यासाठी व इतर समाजाला आरक्षण देण्यासाठी विविधतामध्ये एकता टिकवण्यासाठी मानेना विधानसभेत पाठवणे फार गरजेचे असून मिरजेच्या विकासासाठी व संपूर्ण मिरज मतदारसंघाच्या कायापालटा करण्यासाठी मानेंची उमेदवारी असून त्यांना प्रचंड मताने विजयी करा त्यांचे चिन्ह आहे गॅस सिलेंडर तरी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन जयलाब शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये संबोधित केले यावेळी माजी नगरसेवक साजिद पठाण यांनीही विज्ञान माने निवडून येणे हे काळाची गरज असून सर्व कार्यकर्त्यांनी एका दिलाने एकमताने काम करावे असे आवाहन केले यावेळी भीम आर्मीचे जमीर शेख शिराज शिकारी साद गवंडी सलीम कनवडे रफीक शेख फारुख चौगुले शाबास सय्यद सहित असंख्य भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे असंख्य कार्यकर्ते व महिला उपस्थित होते शेवटी आभार सय्यद खतीब यांनी मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी ने ये काम कर सकते आज प्रकाश आंबेडकर साहब से इनके बात हुई है मेरी बात हुई है हम साहब की बात हुई है अशोक कामदेव साहब की बात लेंगे विज्ञान की तुम्हारे यहाँ से भेजो आज खेड़े पाड़े में हमें जा रही पटाना नहीं अमर साथ फिर में खेडे वाड़े में खेड़े पाड़े में, खेड़े पारे में, खेड़े पारे में सा दलित समाज उनके पीछे सौ में का एक सौ एक टक्का मतदान आएगी आएगा वंचित पहुंचना गाड़ी को है किसी को तो आरक्षण खतम करने तो भी बी जे पी तुमका आरक्षण देवाचा बचाने का और मुसलमानों को संरक्षण भी हो ना कुल भी कुत्ते का सुबह का दुसर का बच्चा आ रहे हमारे हुजूर के सामने गुस्सा की कर रहा है उस सुबह को सिर्फ चापी लगाने वाला यार कायदे की करो ये कौन काम करने वाला ये काम कोण करजी भोजना आगाडी करने वाला प्लीज देख विज्ञान माने छोरा श्रीखेश हो कम उमर का है लोग की जरूरत जानता है हाँ बहुत सारे को लिए उन्हें लोका के हक की ओर से लोगों को नौकरिया होना को सब आप उन ये सब पता है आपको विचार करना पड़ने वाला कि नहीं करने वाला कि नहीं क्या को, करा बोले को जाने का बोल विचार करने